नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
गेल्या सात दिवसांपासून हरिनामाचा गजर, अखंड भजन, हरिकीर्तनासह विविध धार्मिक कार्यक्रमांमुळे संगमनेर तालुक्यातील साकूर नगरी अक्षरशः दुमदुमून गेल्याचं बघायला मिळालं. साकूर ग्रामस्थांसह सप्ताह कमिटीच्या अचूक नियोजनामुळे भव्य दिव्य सुरू असलेल्या ब्रह्मलीन माणिकगिरी आणि बिरोबा महाराजांच्या या फिरता अखंड हरिनाम सप्ताहाची अखेर सांगता झाली आहे. साकूर बिरवाडी रोडलगत शासकीय आश्रमशाळेशेजारी जवळपास पंचवीस एकरच्या प्रांगणामध्ये या खास सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी मठाधिपती महंत दत्तगिरी महाराजांच्या काल्याचं कीर्तन पार पडलं. कालच्या कीर्तनाचा प्रसाद घेण्यासाठी विविध जिल्हे, तालुके, गावांमधून असंख्य भाविक दाखल झालेले होते. सप्ताह काळामध्ये नामांकित कीर्तनकारांनी आपली सुश्राव्य सेवा दिली आहे. दरम्यान या सप्ताह यशस्वीरित्या पार पडल्यानंतर सप्ताह कमिटीशी बातचीत केली डी एस न्यूज ट्वेंटी फोरच्या संपादिका अश्विनी पुरी यांनी. पाहूयात.
दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी साकूर गा गावालगत बिरेवाडी रस्त्यालगत शासकीय आश्रम शाळेजवळ ब्रह्मलीन माणिकगिरी महाराज आणि बिरोबा महाराज यांच्या आशीर्वादानं महंत दत्तगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली जो सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं होतं तो सप तो सप्ताह आज बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या सप्ताहाची काल्याच्या कीर्तनानं आणि महंत मठाधिपती दत्तगिरी महाराज यांच्या कीर्तन सेवेनं या सप्ताहाची सांगता झालेली आहे. मात्र सर्वजण सर्वांनी महाप्रसाद घेतलाय, कीर्तन देखील पार पडलंय, परंतु इथलं आयोजन किंवा हे सर्व गोष्टी बघणं जे आहे किंवा मग या सर्वच गोष्टींची पुन्हा ज्या त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था करणं या संदर्भात आपण आपल्यासोबत आहेत थोरात कारखान्याचे संचालक कृष इंद्रजित पाटील खेमनर हे सर्व आणि शंकर पाटील खेमनर हे सर्व आता सगळ्या गोष्टींची ज्या त्या ठिकाणी त्यांची त्यांची व्यवस्था करताय. म्हणजे एक लेकीचं लग्न जसं पार पडतं अशी जबाबदारी होती तुमच्यावरती आणि तुमच्या जसं काय एक लेकीचंच लग्न पार पडलेलं आहे आणि नवरी वाटं लावून गेलेली आहे आणि आता तुम्ही हे सगळं आवरतायत. कसे सांगताय आज आहे, कसं वाटतंय?
नक्कीच आज आपण सगळ्यांनी पाहिलं, सर्वजण या गोष्टीचे साक्षीदार झालात की पंधरा वर्षानंतर आता हे या सप्त्याचं सोळावं वर्ष होतं आणि अतिशय उत उत्कृष्ट वातावरणामध्ये, आनंदमय वातावरणामध्ये हा सप्ताह या ठिकाणी संपन्न झाला. आज हरिभक्तपरायण दत्तगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह या ठिकाणी सुरू होता आणि त्यांच्याच काल्याच्या कीर्तनाने आज हा सप्त्याचा शेवट या ठिकाणी झालेला आहे. अतिशय छान पद्धतीने सगळ्यांनी सहकार्य केलं. विशेषतः मला धन्यवाद द्यावेसे वाटतात ते देणगीदारांचे, त्यांच्या सहकार्यामुळे, त्याचबरोबर या ठिकाणी जे स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी काम करत होते, मग त्यात बजरंग दल असेल किंवा आपल्या परिसरातील सर्व विद्यालय असतील, मग त्यात शासकीय आश्रमशाळा असेल, त्याचबरोबर वीरभद्र विद्यालय असेल, विद्याप्रबोधिनी प्रशाला असेल, जिल्हा परिषदच्या सर्व पठार भागातील शाळा असतील, यांनी आपल्या परीने जे जितकं जितकं शक्य होईल त्या पद्धतीने वाढण्याचं योगदान असेल, ग्राउंड साफसफाईचं काम असेल, या सर्व बाबतीत त्यांनी योगदान दिलं. त्याचबरोबर या सप्ताहासाठी जो काय मंडप असेल, लाईट डेकोरेशन असेल, साऊंड सिस्टीम असेल किंवा लाईव्ह असेल, स्क्रीन सिस्टीम असेल, या सर्व गोष्टी ज्यांनी ज्यांनी पुरवल्या मी त्यांचे त्रिवार खूप खूप धन्यवाद देतो. सप्ताह कमिटीचे विशेषतः मला या ठिकाणी धन्यवाद द्यावेसे वाटतात की ज्यांनी त्यांनी प्रत्येकाने आपापलं काम चोख पद्धतीने या ठिकाणी पार पाडलं, म्हणून या सप्ताहाला खरं तर खूप रंगत आली आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हा सप्ताह या ठिकाणी पार पडला.
खूप खूप धन्यवाद. अतिशय उत्साहात आणि अतिशय भावनिक वातावरणामध्ये हा सप या सप्ताहाची सांगता झालेली आहे आणि इंद्रजित पाटील खेमनर यांनी सर्व सप्ताह कमिटीचे तसेच सर्वच ज्यांनी ज्यांनी अ, फूल ना फुलाची पाकळी अ, मदत केली आहे, अगदी प्रत्येकाचीच त्यांनी आभार मानलेले आहेत.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.